जी मजा स्वतःची ओळख निर्माण करण्यात आहे ना, ती मजा दुसऱ्याची सावली बनून राहण्यात अजिबात नाही. फोटो काढायला खूप कमी वेळ लागतो, परंतु इमेज तयार करायला पूर्ण आयुष्य खर्च होत असतं. तुमचं मन सांगतं ते करा. जीवन तुमचं आहे, कुणाच्या बापाचं नाही. आकाशाला गवसणी घालण्याचा प्रयत्न करत आहे, कारण माझी सावली देखील मोठी आहे माझ्या उत्साहासारखी. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला हा भांडण करून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त सक्सेसफुल बनून घेतला जातो. जगाला जिंकण्याआधी लक्षात ठेवा, स्वतःला जिंकता आलं पाहिजे, स्वतःसोबत जिंकता आलं पाहिजे. माझ्यात आणि नशिबामध्ये फक्त हीच लढाई आहे. मी त्याच्या निर्णयाने तंग आणि तो माझ्या उत्साहाने दंग. ज्यांचा स्वतःच्या मेहनतीवर विश्वास असतो ते उशिरा का होईना पण स्वतःच्या ध्येयापर्यंत पोहोचूनच जातात. माणूस जे ठरवतो ना ते करूच शकतो, फक्त त्याच्याकडे खूप चांगली योजना आणि सातत्य असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मेहनतीकडे पाऊल उचला, यश तुमच्याकडे पाऊल उचलायला सुरुवात करेल. वाचन कधीच बंद करू नका, कारण ज्ञानाची कधीच सीमा नसते आणि इतरांपेक्षा जास्त ज्ञान तुम्हाला यशस्वीच बनवत असते. अपमानाचं उत्तर खूप सन्मानाने देऊन पहा, समोरच्याला स्वतःचीच लाज वाटेल. जिंकणार का हे माहीत नाही, पण हे माहीत आहे की माझी मेहनत आणि माझा उत्साह मला हरू देणार नाही. जो जात आहे त्याला जाऊ द्या. तुमच्यासोबत राहावं म्हणून भीक मागू नका, तो परत येईल बघा. फक्त तुम्ही एकदा यशस्वी तर व्हा. कष्टाविना काहीच मिळत नाही मित्रांनो. निसर्ग देखील चिमण्यांना दानापाणी देतो, परंतु त्यांच्या घरट्यात नाही. जोपर्यंत तुम्ही घाबरत राहाल तोपर्यंत तुमच्या आयुष्याचे डिसिजन कुणी दुसराच घेत राहील. जर तुम्ही मेहनतीला तुमची सवय बनवाल तर यश नशीबच बनून जाईल. यशाचा पोशाख कधीच तयार मिळत नाही, त्याला बनवण्यासाठी मेहनत आणि जिद्द हवीच असते. संघर्ष जेवढा कठीण, विजय तेवढाच शानदार होईल. जे स्वतःच्या पावलांवर, क्षमतेवर विश्वास ठेवतात ते नेहमी स्वतःच्या ध्येयापर्यंत पोहोचतातच. शिक्षक आणि रस्ता दोन्ही एकसारखेच असतात. स्वतः नेहमी आहे तिथेच राहतात, परंतु इतरांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतातच. जीवनात एवढ्या जोरात पळा की लोकांच्या वाईट विचारांचे धागे तुमच्या पायात अडकून तिथेच तुटून जायला हवेत. महान चरित्र हे नेहमी महान आणि उज्ज्वल विचारांनी निर्माण होत असते. चुका करणं काही चुकीचं नाहीये, परंतु चुकांमधून न शिकणं हे मात्र चुकीचं आहे.
जिंकण्यासाठी मनात जिद्द पाहिजे, ज्यामध्ये सळसळणारं रक्त पाहिजे. हे आकाशही येईल जमिनीच्या भेटीला, फक्त तुमच्या निश्चयामध्ये विजयाची गुंज पाहिजे. अत्यंत खरी गोष्ट. जर एखाद्या मुलाला आवडती वस्तू घेऊन दिली नाही तर तो काही वेळेपर्यंत रडेल, परंतु जर संस्कार दिले नाही तर तो आयुष्यभर रडेल. मैदानात हरलेला व्यक्ती परत जिंकू शकतो, परंतु मनाने हरलेला व्यक्ती कधीच जिंकू शकणार नाही. जीवन खूप काही शिकवतं मित्रांनो, कधी हसवतं तर कधी रडवतं, परंतु जे लोक कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहतात, जीवन त्यांच्या समोर नतमस्तक होत असतं. चांगली पुस्तके आणि चांगले लोक लगेच समजत नाहीत, त्यांना वाचावंच लागतं. विश्वास ठेवा, रस्ता संपेल, ध्येयही गाठणार, तहानलेल्या जवळ समुद्रही चालून येईल.
धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपलं JeevanEkRangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.